नमस्कार मंडळी.
आई,
काय रे विहान?
काहीतरी गोड खायचे होते, चॉकलेट खाऊ का?
चॉकलेट नको, घरात चॉकलेट नाहीये. तू एक काम कर, 20 मिनिटं थांब, मी तुला छान असा गोड पदार्थ खायला देते.
ठीक आहे.
चालेल?
हा.
चला तर मंडळी, मुलांना मधल्या वेळेत खायला देण्यासाठी त्यातल्या त्यात नवरात्र सुरू होत आहे, दिवसभर उपवास असतात, अशक्तपणा वाटू नये, मधल्या वेळेत उपवासालाही खाता येईल असा महिनाभर टिकणारा खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत पदार्थ आपण करतोय. तर इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. साहित्य मोजण्यासाठी कप किंवा वाटी सेट करून घ्यायची. हे एक कप भरून शेंगदाणे कढईमध्ये काढले. सतत मिक्स करत लो मीडियम फ्लेमवर साल तडकेपर्यंत खरपूस असे भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजत असताना गॅस खूप मोठा ठेवायचा नाही, नाहीतर वरतून लवकर भाजले जातात, आतपर्यंत खमंग होत नाही. लो मीडियम फ्लेमवर सतत मिक्स करत छान साल तडकेपर्यंत भाजून घ्यायचे. तर इथे पाहू शकतात शेंगदाणे छान असे भाजलेले आहेत. थोडासा तडतड साल असं तडकताय ना म्हणून आवाज येतोय. परफेक्ट असे शेंगदाणे भाजले गेलेले आहे. गॅस बंद करून हे भाजलेले शेंगदाणे एका ताटामध्ये काढून पुढची तयारी करेपर्यंत यांना गार होण्यासाठी बाजूला ठेवूया. तर मंडळी, आपले शेंगदाणे गार होत आहे तोपर्यंत आपण गूळ चिरून घेणार आहोत. तर मी आज शेंगदाणा चिक्की करते. ही शेंगदाणा चिक्की घरातील वृद्ध आजीबाबा, लहान मुले आणि सगळ्यांनाच खाता यावी म्हणून चिक्की मी ना कुरकुरीत आणि खुसखुशीत करणार आहे. चिक्की कडक होऊ नये, खुसखुशीत व्हावी म्हणून मी इथे साधा गूळ वापरलाय. पण तुम्हाला चिक्की जर कुरकुरीत आणि कडक हवी असेल तर तुम्ही चिक्कीचा गूळसुद्धा वापरू शकतात. पण चिक्की जर खुसखुशीत असेल ना तर सगळ्यांना खाणं सहज सोपं होतं, म्हणून मी साधाच गूळ वापरलेला आहे. तर एक कप शेंगदाण्यासाठी बरोबर 1 कप बारीक चिरलेला गूळ आपल्याला घ्यायचा आहे. कपमध्ये भरताना जास्त दाबून वगैरे भरायचा नाही. या पद्धतीने चिक्की केल्यास चिक्की अजिबात वातड किंवा खूप कडक होत नाही, मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत होते. गूळ आपला चिरून झाला तोपर्यंत शेंगदाणे गार झाले. असे हातावर चोळून आपण यांचे साल काढू शकतात किंवा मग मी एक ट्रिक सांगते. एखादी वाटी घ्यायची आणि वाटीच्या मागच्या बाजूने शेंगदाणे रगडून घ्यायचे. असे रगडून घेतल्याने काय होईल, शेंगदाण्यांचे सालसुद्धा निघतील, त्याचसोबत शेंगदाणे थोडेसे क्रश होतील आणि मग आपल्या शेंगदाणा चिक्कीचं टेक्स्चर खूप मस्त येतं. शेंगदाणे असे रगडले की एका शेंगदाण्याचे 2-3 असे तुकडे होतात आणि परफेक्ट टेक्स्चर येतं. पण जर तुम्हाला शेंगदाण्याच्या अख्ख्या अख्ख्या पाकळ्या हव्या असतील तर तुम्ही शेंगदाणे हाताने चोळून घ्या आणि पाकळ्यासुद्धा अशा दाबून दाबून मोकळ्या करून घ्या. पण मला थोडेसे क्रश झालेले शेंगदाणे चिक्कीत आवडतात तर मी वाटीने रगडून घेते. छान वाटीने रगडून घेतलं, एकदा हाताने चोळून घ्यायचं आणि आता पाखडून हे साल काढून टाकूया. तर मंडळी, शेंगदाण्याचे साल काढून घेतले, थोडेफार राहिले ते निघाले नाही, काही हरकत नाही. आता हे शेंगदाणे मी परत एकदा थोडेसे वाटीने रगडून घेते, म्हणजे एका शेंगदाण्याचे 2-3 तुकडे होतील.
मिक्सरला फिरवायचं म्हटलं ना तर बारीक होण्याची शक्यता असते, म्हणून असं वाटीने थोडंसं क्रश करून घेतलं ना की परफेक्ट शेंगदाणे तयार होतात. तुम्हाला अख्ख्या पाकळ्या हव्या असतील तर तुम्ही हाताने पाकळ्या मोकळ्या करून घेऊ शकतात. तर मंडळी इथे पाहू शकतात मस्त जाड बारीक असे शेंगदाणे तयार झालेले आहेत चिक्की करण्यासाठी. आता चिक्कीचं मिश्रण गरम गरम असताना चिक्की आपल्याला थापून घ्यावी लागते. तर चिक्की थापण्यासाठी आपण एका लाकडी चॉपिंग बोर्डला किंवा पोलपाटाला तूप लावून आधीच ठेवायचं, म्हणजे गरम गरम मिश्रण पटकन घालता येतं आणि चिक्की थापता येते. तर पोलपाट घेऊ शकतात किंवा चॉपिंग बोर्ड, आणि त्याचसोबत एका लाटण्याला सुद्धा इथे तूप लावून घ्यायचं. संपूर्ण तयारी झालेली आहे मंडळी. चिक्कीचं मिश्रण करूया. चिक्की करण्यासाठी पाक करायचा आहे गुळाचा. तर कढईमध्ये आपण 1 टेबलस्पून साजूक तूप घेतलं, त्यामध्ये 1 कप चिरलेला गूळ घालायचा. पाणी वगैरे काहीच घालायचं नाहीये. मंद आचेवर सतत मिक्स करत हा गूळ विरघळवून घ्यायचा आहे. गूळ चिरून घेतला की पटकन वितळला जातो किंवा विरघळला जातो. सतत मिक्स करत राहायचं म्हणजे तळाला गूळ करपणार नाही. गूळ इथे वितळलेला आहे. आता सतत मिक्स करत मंद आचेवर 1.5 ते 2 मिनिटं किंवा चांगलं हे मिश्रण फसफसेपर्यंत आपण शिजवून घेऊया. तर इथे एक 1.5-2 मिनिटं हे मिश्रण आपण शिजवलं. पाक आपण चेक करूया. पाक चेक करण्यासाठी एका प्लेटमध्ये गार पाणी घेतलंय, त्यामध्ये हा थोडासा पाक घालायचा, काही सेकंद गार होऊ द्यायचा, त्यानंतर याला चेक करायचा आहे. तर याची गोळी होते, पण ही गोळी ना खूप अशी सैलसर मऊसूत आहे. आपल्याला चिक्की करण्यासाठी छान कडक कुरकुरीत पाक हवा आहे. तर अजून हा पाक तयार झाला नाही. अजून एक 1.5-2 मिनिटं मंद आचेवर मी शिजवून घेणार आहे. सतत मिक्स करत राहायचं. इथे पाहू शकतात गुळाचा रंग बदललेला आहे. अजून मी एक 2-2.5 मिनिटं हे शिजवलं. थोडासा पाक परत पाण्यात काढला आणि पाहू शकतात असा प्लेटमध्ये टाकला की कडकड याचा आवाज येतोय आणि याचे तारसुद्धा शेव तुटते ना अगदी त्याच पद्धतीने तुटताय, म्हणजे मस्त कुरकुरीत पाक तयार झाला. गॅस बंद करायचा. बंद केल्यानंतर पटकन हे आपण जाडबारीक करून ठेवलेले शेंगदाणे घालायचे. भरभर एकजीव करायचं, जास्त वेळ जाऊ द्यायचा नाही, कारण मिश्रण गरम गरम असताना चिक्की आपल्याला थापून घ्यायची आहे. शेंगदाणे घालताना लक्षात ठेवा गॅस बंद करायचा. पाक बरोबर चेक करा, असा कुरकुरीत लगेच तार तुटतोय असा पाक तयार झाल्यानंतरच गॅस बंद करून शेंगदाणे घाला, म्हणजे परफेक्ट अशी कुरकुरीत खुसखुशीत चिक्की तयार होते. शेंगदाणे आपण पटकन पाकामध्ये मिक्स करून घेतले. आधीच आपण चॉपिंग बोर्डला तूप लावलं होतं, त्यावर हे मिश्रण घालायचं. एखाद्या वाटीने किंवा स्पॅच्युलाने थोडंसं पसरट करून घ्यायचं आणि लाटण्याला सुद्धा मी तूप लावून घेतलेलं आहे. आपल्याला हवं तितकं हे पातळ आपल्याला लाटून घ्यायचं आहे. लाकडी चॉपिंग बोर्ड नसेल तरी काहीच हरकत नाही, पोलपाटावर तुम्ही तूप लावून घेतलं ना तरीही चालतं.
गरम गरम असताना चिक्की आपण लाटून घ्यायची. खूप जास्तही पातळ करू नका आणि खूप जाडसुद्धा ठेवू नका. छान अशी ही चिक्की लाटून घेतलेली आहे. रंग सुरेख आलाय आणि चकाकीसुद्धा, टेक्स्चरसुद्धा किती मस्त आहे पाहू शकतात. आता लाटून घेतल्यानंतर ही चिक्की गरमच आहे, लाटताना हलकी गार झाली आहे तेव्हाच आपल्याला सुरीने किंवा पिझ्झा कटरने यावर वडीचे असे मार्क करून घ्यायचे आहे. संपूर्ण गार झाल्यानंतर वडी कट करायला घेतली तर अजिबात होणार नाही, कारण ते कुरकुरीत होणार, कट करायला जाणार तर ती तुटून जाणार. म्हणून लाटली की लगेच यावर मार्क करून घ्यायचे सुरीने किंवा पिझ्झा कटरच्या मदतीने. पिझ्झा कटरने लवकर आणि सहज होतं म्हणून मी त्यानेच करते. गरम गरम असतानाच मार्क करा म्हणजे परफेक्ट वडी तुमची तयार होईल आणि गार झाल्यानंतर सुद्धा आपल्याला व्यवस्थित काढता येईल. तर हव्या त्या लहान मोठ्या आकारामध्ये तुम्ही वडी कट करून घेऊ शकतात. मी मध्यम आकार ठेवला आहे म्हणजे मुलांनी एक वडी घेतली की ती खाऊन घेता येते त्यांना आणि वायासुद्धा जात नाही. तुम्ही सुद्धा नवरात्र सुरू होण्याच्या आधीच या पद्धतीने चिक्की करून ठेवा. जास्त प्रमाणामध्ये सुद्धा करू शकतात, परफेक्ट चिक्की होते. फक्त खुसखुशीत आणि कुरकुरीत हवी असेल तर साधा गूळ वापरा आणि खुसखुशीत आणि कडक हवी असेल, जशी बाजारात कडक मिळते तशी हवी असेल तर मग तुम्ही चिक्कीचा गूळ वापरा. पण मी सांगेल सगळ्यांनाच छान सहज खाता यावी म्हणून साधा गूळ वापरा आणि कुरकुरीत पाक तयार करा. छान असे वडीचे मार्क करून घेतले. एक 10-15 मिनिटं चिक्की गारसुद्धा करून घेतली. आता चिक्की काढून घेऊया. तूप लावलेलं असल्यामुळे चिक्की सहज निघते. थोडंसं उलटण्याच्या किंवा सुरीच्या मदतीने उचकवली की लगेच निघते. विहान लगेच आला खायला, त्याला फार आवडते ही चिक्की. मुलांना चॉकलेट वगैरे खायला देण्यापेक्षा आपण अशी ही पौष्टिक चिक्की देऊ शकतो, चवीला मस्त लागते. एकूण एक चिक्की परफेक्ट निघते, रंगसुद्धा सुरेख आलेला आहे. थोडंसं उलटण्याने वगैरे उचकवून घेतलं की सहज निघते तूप लावलेलं असल्यास. आणि पाहू शकतात एकूण एक चिक्की किती परफेक्ट अशी झालेली आहे. एकदा बनवली, संपूर्ण गार झाली, हवाबंद डब्यामध्ये ठेवली की महिनाभर टिकते, अजिबात चिवट किंवा वातड होत नाही. तर करून पहा या चिक्कीची रेसिपी कशी वाटते मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये शेअर करा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. आता ही चिक्की मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. तर सहज तुटते, पाहू शकतात किती खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेली आहे. मुलांना तर फार आवडते. नवरात्रीमध्ये 9 दिवसांच्या उपवासात आधेमध्ये ही चिक्की खाल्ली की जरा बरं वाटतं. गोड खाल्ल्याने आपल्याला अशक्तपणासुद्धा येत नाही, त्यातल्या त्यात साखर नाहीये, पौष्टिक आहे. करून पहा, खूप छान अशी चिक्की आहे. परत भेटते अशाच एक छानशा खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत पदार्थासोबत. तोपर्यंत धन्यवाद.